पुढे आपल्याला असं पाहायला मिळालं की काव्या रम्याकडून चांगलंच काम करून घेत असते. रम्या लादीपोछा करत असताना पार्थ येताना दिसतो. पार्थ जवळ जाते आणि म्हणते, अरे पार्थ सांग ना हिला माझ्याकडून असं काम करून घेते. परंतु पार्थ काही रिॲक्ट होत नाही. त्यावरती रम्या आता म्हणते, माझ्या हाताने बनवलेली तुला आवडती तशी सिनेमन कॉफी आणू का मी? थांब लगेच आणते. तेव्हा पार्थ तिला म्हणतो, काही गरज नाही आहे, तुझ्या हाताने बनवलेलं मला काहीच नको आहे. आता काव्या म्हणते, समजलं, लाग कामाला. आता काम करत असताना कमरेमध्ये रम्याच्या लचक भरते आणि तिला सावरायला वसुआत्या तिथे येते आणि वसुआत्याला पाहून तर रम्या अजूनच चिडते आणि म्हणते की त्या दोघींचीच भांडणं सुरू होतात. रम्या म्हणते, तुझ्यामुळेच तू केलेल्या कर्माची फळं, तुझे पाप आता मला फेडायची वेळ आलेली आहे. आता वसुआत्या चिडते आणि का गं काय बोलतेस तू हे रम्या, हे सगळं मी तुझ्यासाठीच केलं ना. रम्या म्हणते, काय गरज होती तुला लग्नातून तिला किडनॅप करायची. असे या दोघांमध्ये खूप मोठी भांडणं होतात आणि वसुआत्याला रम्या नको नको ते बोलते आणि रम्यासुद्धा वसुआत्याला बोलते. आता मानिनी तिथे आलेली असते.